राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीबाबत एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. त्यानुसार विधानसभा निवडणूक ही नोव्हेंबर महिन्यात न होता डिसेंबर महिन्यापर्यंत लांबणीवर पडण्याचा अंदाज वर्तवला जातोय. लोकसभा निवडणुकीत फटका बसल्यानंतर महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसह अनेक योजनांची घोषणा केली होती. मात्र अवघ्या तीन ते चार महिन्यात विधानसभा निवडणूक असल्याने या योजना राबवणार कधी, याचा प्रचार करणार कधी असा प्रश्न सत्ताधाऱ्यांपुढे उभा ठाकला होता. त्या पार्श्वभूमीवर आता राज्यातील विधानसभा निवडणूक डिसेंबर महिन्यापर्यंत पुढे ढकलण्याचा घाट घालण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. राज्यात नियमानुसार नवी विधानसभा सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत अस्तित्वात येणं अपेक्षित आहे. मात्र महायुती सरकारच्या लाडकी बहीण योजनेमुळे निवडणूक लांबणीवर पडली असल्याची चर्चा आहे. निवडणूक आयोगाने नुकतीच हरियाणा आणि जम्मू काश्मीरमधील विधानसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला होता. तेव्हाच महाराष्ट्रातील निवडणूक लांबणीवर पडेल असे संकेत मिळाले. त्यामुळे राज्यातील विधानसभा निवडणूक नोव्हेंबर महिन्यात होईल असा अंदाज होताच. दिवाळीचा सण आटोपल्यानंतर मतदान पार पडेल आणि पंधरा ते सोळा नोव्हेंबर पर्यंत निकाल जाहीर होईल, जेणेकरून सव्वीस नोव्हेंबर पूर्वी नवी विधानसभा अस्तित्वात येईल असा अंदाज होता. मात्र आता निवडणूक आयोगाने महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक डिसेंबर महिन्यात घेईल अशी माहिती समोर दिली आहे. या काळात महायुती सरकारला लाडकी बहीणसह अनेक योजनांचा पुरेपूर प्रचार करण्याचा वेळ मिळेल. यावर महाविकास आघाडी याबाबत काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याबरोबरच महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लागू होऊ शकते का? महाराष्ट्राच्या विधानसभेची मुदत सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी संपणार आहे. त्यामुळे डिसेंबर महिन्यात निवडणूक घ्यायची झाल्यास नियोजित वेळेत नवी विधानसभा अस्तित्वात न आल्यास महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लागू होण्याची शक्यता आहे. यापूर्वी दोन हजार एकोणीस मध्ये विधानसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रात बरेच दिवस सरकार स्थापन न झाल्याने राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली होती. गेल्या आठवड्यात दिल्लीत झालेल्या पत्रकार परिषदेत केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी महाराष्ट्रात गरज भासल्यास राष्ट्रपती राजवट लागू करण्याचे संकेत दिले होते. राज्यातील विधानसभेची मुदत संपल्यानंतर सहा महिन्यांच्या आत निवडणूक घेण्याची मुभा निवडणूक आयोगाला असते. त्यामुळे सव्वीस नोव्हेंबर रोजी विधानसभा बरखास्त झाली तरी संविधानातील तरतुदीनुसार राष्ट्रपती राजवट लागू करता येऊ शकते.